ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. Neral ग्रामपंचायतीच्या स्ट्रीट लाईट खरेदीतील अनियमिततेवर रिपब्लिकन सेनेचा आवाज, चौकशीची मागणी.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
Republican सेनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष आदरणीय संतोषदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 5 मे 2025 रोजी रिपब्लिकन सेनेचे नेरळ शहर अध्यक्ष श्री अरुण सोनी, नेरळ शहर सरचिटणीस श्री समीर कातकरी, सामाजिक कार्यकर्ते चिमन परमार व मंगेश परमार यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने नेरळ ग्रामपंचायतीच्या ग्रामविकास अधिकारी अरुण कारले साहेब तसेच गटविकास अधिकारी सुशांत पाटील साहेब यांना निवेदन सादर केले. या निवेदनात 2019 ते 2024 या कालावधीत नेरळ ग्रामपंचायतीकडून खरेदी केलेल्या स्ट्रीट लाईटच्या किमतीत मोठ्या प्रमाणावर तफावत असल्याचा मुद्दा उपस्थित केला गेला असून याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. सदर निवेदनाची एक प्रत माहितीस्तव नेरळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनाही सादर करण्यात आली आहे. या कारवाईमुळे नेरळ परिसरात स्थानिक पातळीवर चर्चेला उधाण आले आहे. रिपब्लिकन सेनेच्या या पावलामुळे ग्रामपंचायतीच्या आर्थिक व्यवहारांवर प्रकाश पडेल का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
आज तुम्ही नेरळ ग्रामपंचायतीला निवेदन दिलं, या निवेदनाद्वारे तुम्ही माहिती मागवलीत. जर ही तुम्हाला जर माहिती किंवा ह्यांच्यावर जर कारवाई जर झाली नाही तर आपलं नेमकं पुढचं पाऊल कसं असणार आहे?
मी जर का दोषींवरती कारवाई झाली नाही तर रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून मी नेरळ ग्रामपंचायतीच्या समोर आमरण उपोषणाला बसणार आहे आणि त्यावेळी जर माझ्या जीवाला काही धोका झाला तर त्याला जबाबदार नेरळ ग्रामपंचायत असेल. नेरळ ग्रामपंचायतीमध्ये स्ट्रीट लाईट झालेल्या स्ट्रीट लाईट घोटाळ्याबाबत आम्ही आज रोजी नेरळ ग्रामपंचायतीला नेरळ पोलीस स्टेशनला माहितीकरिता एक प्रत दिलेली असून तसेच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय चंद्रकांत पाटील साहेब यांची भेट घेऊन त्यांनासुद्धा निवेदन सादर केलेलं आहे. त्यांनी सुशांत पाटील साहेब यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर सदर चौकशी पूर्ण करून दोषींवर कारवाई करू. आता आम्ही त्यांनी दिलेल्या आश्वासनाकडे आमचं लक्ष राहील. जर कारवाई झाली नाही तर पुढे आम्ही रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आंदोलनाचा, उपोषणाचा आम्ही पर्याय निवडणार आहोत.
धन्यवाद. आपल्यासमोर नेरळचे शहर अध्यक्ष आहेत. काय नेमकं प्रकरण आहे?
हे प्रकरण बघायला गेलो तर आपण 4 वर्षापासून, 4 वर्ष आधी, 4 वर्षामध्ये खूप घोटाळा झालेला आहे इथे. कारण की स्ट्रीट लाईट ज्या आहेत त्या साधारणपणे 800-900 रुपये भेटतात, त्या आपल्याला इथं किमती वाढून सांगितलेल्या आहेत आणि त्यासाठी आम्ही इथे आज निवेदन द्यायला आलो होतो, पण काय आपली भेट झालेली नाही प्रशासक साहेबांची. आपण ते ग्रामविकास अधिकाऱ्यांना दिलं आहे, ग्रामसेवकांना निवेदन दिलं आहे त्यांना भेटून. आणि आमचा एकच उद्देश आहे की आपली ही नेरळची जी जनता आहे त्यांना ह्या घोटाळ्याची माहिती पाडायला पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि आम्हाला पण न्याय मिळाला पाहिजे. याच्यात जे दोषी आहे त्यामध्ये त्यांना कसा कारवाई व्हायला पाहिजे त्यांच्यावर आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही इथे उपोषणाला बसणार आहे.
हा तुमचा निर्णय ठाम आहे?
हा निर्णय ठाम आहे आमचा.
आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहे का आम्ही जर आम्हाला योग्य निर्णय नाही दिला तर आम्ही इथे उपोषणाला बसणार म्हणजे बसणार.
धन्यवाद. कर्जत नेरळ ग्रामपंचायतीमध्ये आज आहात. आपल्यासमोर परमार साहेब. परमार साहेब, आज तुम्ही इथं आला होतात, ग्रामपंचायतीमध्ये निवेदन दिलं. काय नेमके प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाबद्दल तुम्ही काय सांगाल आता?
मी 12/9/24 रोजी नेरळ ग्रामपंचायतीला माहिती अधिकार दाखल करून स्ट्रीट लाईटची माहिती मागितली होती. तर 2/12ला ती ऑर्डर झाली होती फर्स्ट अपीलमध्ये, परंतु नेरळ ग्रामपंचायतीकडून माहिती देण्यामध्ये विलंब झाल्यामुळे आम्ही आज निवेदन सादर केलेलं आहे. नेरळ ग्रामपंचायतीचे प्रशासक माननीय सुजित धनगर साहेब यांची भेट घ्यायला आलो होतो, परंतु आज रोजी ते हजर नसल्यामुळे या ठिकाणी नेरळ ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी श्री कराल्ले साहेब यांची भेट घेऊन आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. आणि त्यामध्ये आमची अशी मागणी आहे की 2019 ते 2024 दरम्यान नेरळ ग्रामपंचायतीमध्ये स्ट्रीट लाईटमध्ये खरेदीमध्ये मोठ्या प्रकारची तफावत झालेली आहे. म्हणजे जी स्ट्रीट लाईट 900 रुपयाला आहे ती या ठिकाणी 2000, 1800, 1600 असे रक्कम फुगवलेली आहे. तर आमची विनंती आहे, रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आम्ही आज या ठिकाणी मागणी करत आहोत की 15 दिवसामध्ये सदर प्रकरणाची चौकशी पुरी करून सदर दोषींवरती शासन परिपत्रकानुसार नेरळ पोलीस ठाण्यामध्ये FIR दाखल करावं व जी खोटी बिलं ज्यांनी सादर केलेली आहेत त्या व्यापाऱ्यांना सहआरोपी करण्यात यावे. अन्यथा रिपब्लिकन सेना रायगड जिल्हा कार्यकारिणीच्या माध्यमातून या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा मी या ठिकाणी जाहीर करतो.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.